नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
अंबरनाथमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित शिवमंदिर आर्ट फेस्टिवलमध्ये आज प्रसिद्ध गायक कैलाश खेरचे सूर घुमणार आहेत. शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचा आज तिसरा दिवस असून या फेस्टिवलमध्ये अंबरनाथकरांना संगीत अन कलेचा मिलाप अनुभवण्याची पर्वणी मिळाली आहे. एकोणतीस फेब्रुवारी ते तीन मार्च या कालावधीत अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराच्या प्रांगणात शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आयोजित करण्यात आला आहे. पहिल्या दिवशी गायिका मैथिली ठाकूर यांच्या भक्तिगीतांनी अंबरनाथकरांना मंत्रमुग्ध केलं, तर दुसऱ्या दिवशी गायक अभिजित भट्टाचार्य आणि साधना सरगम यांच्या सदाबहार गाण्यांनी अंबरनाथकरांची संध्याकाळ सुरेल केली. या दोन्ही कार्यक्रमांना अंबरनाथकरांनी उदंड प्रतिसाद दिल्यानंतर आज सायंकाळी सात वाजता गायक कैलाश खेर यांची लाईव्ह इन कॉन्सर्ट होणार आहे. या कार्यक्रमालाही अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेण्याचे आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केले आहे.
न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक एकोणतीस फेब्रुवारी ते तीन मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.